नमस्कार. मिरगेंची वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करणार आहे आज हास्य दिनानिमित्त एक कविता. प्रत्येक वर्षी मे महिन्याच्या पहिल्या रविवारी जागतिक हास्य दिन संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. तर या जागतिक हास्य दिनानिमित्त माझी एक कविता मी आज सादर करणार आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये हसण्याला अत्यंत महत्त्व आहे, परंतु नुसतं हसणं वेगळं आणि खळखळून हसणं वेगळं असं वैज्ञानिकांचंही मत आहे, वैद्यशास्त्रातल्या लोकांचंही मत आहे की जो मनुष्य नेहमी खळखळून हसतो तो दीर्घायुष्य असतो. आणि म्हणून मनुष्यानं टेन्शन वगळून नेहमी हसत राहण्याचा हसत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे असा बोध करणारी माझी ही कविता आपण ऐकूया. आज जागतिक हास्य दिनाच्या निमित्तानं माझी ही कविता. परिस्थिती कोणतीही असो, कसलंच टेन्शन नसलं पाहिजे. परिस्थिती कोणतीही असो, कसलंच टेन्शन नसलं पाहिजे आणि दिवसभरात एकदा तरी खळखळून हसलं पाहिजे. जीवनाचं खरं गणित कळतं पण वळत नाही. जीवनाचं खरं गणित कळता पण वळत नाही. चांगली असो की वाईट, होणारी गोष्ट टळत नाही. आपल्या हातात काहीच नसतं हेच कृतीतून दिसलं पाहिजे आणि दिवसभरात एकदा तरी खळखळून हसलं पाहिजे. कधीकधी आपलं मनच तर्क वितर्क काढत जाते. कधीकधी आपले मनच तर्क वितर्क काढत जाते आणि जास्त विचार करत राहिलं की नसती चिंता वाढत जाते. कधीकधी आपलं मनच तर्क वितर्क काढत जाते आणि जास्त विचार करत राहिलं की नसती चिंता वाढत जाते. एकटेपणा सोडून कधी मित्रासोबत बसलं पाहिजे आणि दिवसभरात एकदा तरी खळखळून हसलं पाहिजे. आपलं दुसऱ्यास पटलं पाहिजे एवढी अंगात धमक हवी. आपलं दुसऱ्यास पटलं पाहिजे एवढी अंगात धमक हवी. जिथे आहोत तिथेच आपल्या कर्तृत्वात चमक हवी. मी करील ते चांगलंच असेल असंही मनात ठसलं पाहिजे. मी करील ते चांगलंच असेल असं मनात ठसलं पाहिजे आणि दिवसभरात एकदा तरी खळखळून हसलं पाहिजे. तुम्ही दर्शनास नाहीत म्हणून देऊळ बंद पडत नाही.
तुम्ही दर्शनास नाहीत म्हणून देऊळ बंद पडत नाही आणि तसं पाहिलं तर आपल्या वाचून कुणाचं काहीच अडत नाही. खरं की नाही? आपल्याला उगीचच वाटतं की आपण तिथं नसलो तर कसं होणार, पण असं काही नसतं. तुम्ही दर्शनास नाहीत म्हणून देऊळ बंद पडत नाही आणि तसं पाहिलं तर आपल्या वाचून कुणाचं काहीच अडत नाही. आत्मविश्वासाचं बोलणं तुमच्या मनात असलं पाहिजे. आत्मविश्वासाचं बोलणं तुमच्या मनात असलं पाहिजे आणि दिवसभरात एकदा तरी खळखळून हसलं पाहिजे. शुष्क निरागस जीवनात सुद्धा चांगला रस भरता यावा. शुष्क निरागस जीवनात सुद्धा चांगला रस भरता यावा. सुरुवात दुःखात झाली तरी शेवट गोड करता यावा. शुष्क निरस जीवनात सुद्धा चांगला रंग भरता यावा आणि सुरुवात दुःखात झाली तरी शेवट गोड करता यावा. समाधानी तुमचं वागणं अंतरंगात दिसलं पाहिजे. समाधानी तुमचं वागणं अंतरंगात दिसलं पाहिजे आणि दिवसभरात एकदा तरी खळखळून हसलं पाहिजे. पदरी पडल्या आयुष्याचं असं सार्थक झालं पाहिजे. पदरी पडल्या आयुष्याचं अर्थ असं सार्थक झालं पाहिजे. जगणं खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. पदरी पडल्या आयुष्याचं असं सार्थक झालं पाहिजे आणि जगणं खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. दुर्बलांच्या मदतीसाठी नेहमी कंबर कसलं पाहिजे. दुर्बलांच्या मदतीसाठी नेहमी कंबर कसलं पाहिजे आणि दिवसभरात एकदा तरी खळखळून हसलं पाहिजे. परिस्थिती कोणतीही असो, कसलंच टेन्शन नसलं पाहिजे. परिस्थिती कसलीही असो, कसलंच टेन्शन नसलं पाहिजे आणि दिवसभरात एकदा तरी खळखळून हसलं पाहिजे. दिवसभरात एकदा तरी खळखळून हसलं पाहिजे. धन्यवाद सर्वांना. आज हास्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदात राहा, दीर्घायुष्य व्हा, हसत राहा, नेहमी उत्साहानं कामं करीत राहा. निगेटिव्ह वृत्ती सोडून द्या, पॉझिटिव्ह विचार मनात आणा आणि नेहमी आनंदी राहा. असं सर्वांचं सुयश चिंतून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.